मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महत्वाची बातमी सध्या शिवसेनेच्या बाबतीतली. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला सर्वात मोठा झटका, तर इकडे मात्र उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्र मुंबई जिंकण्याचं प्लॅनिंग केलं सक्सेसफुल. मुंबईत ठाकरे पॅटर्न अखेर चालला. मित्रांनो सविस्तर जाणून घेऊया आजची महत्वाची बातमी. महाराष्ट्र राज्याच्या राजकीय पटलावरील ही या घडीची सर्वात मोठी अपडेट. नेमकं काय घडलंय जाणून घेऊया. महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला सर्वात मोठा हादरा. मित्रांनो सध्या महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या संदर्भात वेगवेगळी सध्या चर्चा चालू आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आणि मनसेमध्ये शिंदे गटातील मुंबईतील सर्वच्या सर्व नगरसेवक प्रवेश करण्यासाठी आतुर असल्याची महत्त्वाची बातमी आपल्यापर्यंत पोहोचली असतानाच इथे मात्र उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा सर्वात मोठा दणकेबाज विजय झाल्याचं समोर समोर जाणवतंय. मित्रांनो मुंबई ही उद्धव ठाकरेंची शिवसेनेची श्वास आहे. शिवसेना हा मुंबईचा श्वास आहे. आपण गेली कित्येक वर्ष पाहिलं की महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती मुंबईमध्ये कोण हवं तर मुंबईमध्ये ठाकरे हवे असं प्रत्येक बांधवांना मुंबईत वाटतं. मग तो कोणत्याही पक्षाचा का असेना, तो शिवसेनेचा असो, राष्ट्रवादी काँग्रेसचा असो किंवा इतर कोणत्या पक्षाचा असो, त्या सगळ्यांना वाटतं मुंबईमध्ये फक्त आणि फक्त शिवसेना आणि ठाकरेच पाहिजे. मुंबईला केंद्रशासित प्रदेश बनवण्यापासून वाचवायचं असेल, मुंबईला महाराष्ट्रापासून तोडण्यापासून वाचवायचं असेल तर शिवसेना ही मुंबईचा श्वास आहे. मुंबईमध्ये शिवसेनाशिवाय पर्याय नसल्याचं सध्या सगळ्यांनाच वाटतं. राजकीय जाणकारांच्या मते आगामी काळामध्ये मुंबईमध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरेंना भाजपा तगडी लढत देऊ शकते. भाजपाचं स्वप्न मुंबई महानगरपालिकेवरती सत्ता स्थापन करण्याचं स्वप्न तर आहेच, परंतु मुंबईवरती इतर भाषिकांचं राज्य प्रस्थापित करण्यासाठी भाजपा कामाला लागले का असा कुठेतरी वास येऊ लागलाय. आणि याला साथ अजित पवारांची राष्ट्रवादी, एकनाथ शिंदेंची शिवसेना देत असल्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे हे किती सच्चे आहेत, मराठी माणसासाठी किती सच्चा माणूस आहे याचं आता नवीन उदाहरण आपल्यासमोर निर्माण होतोय. मुंबई महानगरपालिकेमध्ये आता गेल्या वर्षी दोन हजार सतराला झालेल्या निवडणुकीमध्ये भाजपचे अर्ध्यापेक्षा जास्त निवडून आलेले नगरसेवक हे उत्तर भारतीय मर अमराठी भाषिक आहेत.
आणि इकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे मात्र सगळेच्या सगळे नगरसेवक मराठी बहुल आणि मराठी माणसं आहेत, मराठी व्यक्ती आहेत. त्यामुळे मुंबईला मराठी माणसापासून तोडण्याचा डाव कोण राखतंय हे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. कारण की मुंबईमध्ये जर मराठी टिकवायची असेल, मुंबईमध्ये जर मराठी माणूस टिकवायचा असेल तर उद्धव ठाकरेंशिवाय पर्याय तुम्हाला कदापिही नाही, हे पुन्हा पुन्हा एकदा सांगावं असं वाटतंय. मित्रांनो, राज्याच्या राजकारणामध्ये सध्या पाहिलं तर मुंबईमध्ये ठाकरे बंधूंचं वर्चस्व अतिशय मोठं आहे. काँग्रेस जर सोबतीला आली तर मात्र भाजपाचा आत्ताच पराभव झाल्याचं चित्र मुंबईत जाणवतंय. मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टीने वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या जाती धर्माचे सेल्स तयार केले आहेत. त्या सेल्सला वेगवेगळी आपली कामं वाटून दिली आहेत. दुसरीकडे आर एस एस राष्ट्रीय स्वयंसेवक संघ मुंबईच्या गल्ली गल्लीमध्ये फिरत आहे, फक्त आणि फक्त ठाकरे बंधूंना पारण्यासाठी, ठाकरेंचं मुंबईतील वर्चस्व पुसण्यासाठी. मात्र मित्रांनो, इथं एवढं शक्य नाहीये. ठाकरेंना मुंबईच्या बाहेर काढणं हे एवढं शक्य नसल्याचं राजकीय जाणकार आपलं मत व्यक्त करत आहेत. ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, काँग्रेसचे सहकारी साखर कारखाने आहेत, त्या कारखान्याच्या जोरावरती ते आपल्या ग्रामीण महाराष्ट्राला जिंकण्याचं स्वप्न आखतात आणि ते सर्वस्व स्वप्न पूर्ण करतात. त्याप्रमाणे मुंबईमध्ये शिवसेनेची गणेश मंडळ आहेत, मुंबईतील मुंबईमध्ये शिवसेनेची नवरात्र मंडळ आहेत, ह्या शिवसेनेच्या शाखा आहेत. हे म्हणजेच शिवसेनेचे सहकारी साखर कारखाने असल्याचं जाणवतंय. यांच्या बळावरच मुंबईमध्ये शिवसेना आजपर्यंत एवढ्या पातळीपर्यंत पोहोचली, एवढ्या उंचीपर्यंत पोहोचली आहे. त्यामुळे मुंबईतल्या शाखा शाखांमधून, मुंबईच्या गणेश गणेश मंडळाकडून उद्धव ठाकरेंना खूप मोठी साथ दरवेळेस मिळते, हे काही आपण बाजूला सारू शकत नाही. त्यामुळे मुंबईमध्ये मराठी माणसांचं वर्चस्व सिद्ध होण्यासाठी उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे राहणं गरजेचं आहे, असं एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत गेलेल्या नगरसेवकांना आत्ता वाटू लागलंय. ज्या माणसांनी गद्दारी केली, ज्या माणसांनी उद्धव ठाकरेंशी पक्ष सोडून तिकडे गेले, पक्ष चिन्ह ताब्यात घेतलं, त्या माणसांसोबत जाण्याच्या ऐवजी आपण पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या साथीनं मुंबई महानगरपालिकेचं स्वप्न भगवा फडकवायचं ते आपण पूर्ण करू. यासाठी मुंबईतील बहुतांश नगरसेवक, सर्वच्या सर्व नगरसेवक, काही मनसेमध्ये तर बाकीचे सगळेच नगरसेवक उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची सर्वात मोठी खात्रीलायक माहिती आपल्यापर्यंत पोहोचते आहे. त्यामुळे मुंबईत एकनाथ शिंदेची शिवसेना संपूर्णपणे खाली होणार का याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. मात्र उद्धव ठाकरेंची शिवसेना मुंबईमध्ये पुन्हा एकदा आपला नवीन आवाज सिद्ध करते, हे पुन्हा पुन्हा महाराष्ट्राला दाखवते की मुंबईसाठी ठाकरेच हवे. ठाकरे ब्रँडला संपवायला निघाले तर तुम्हालाच हा ठाकरे ब्रँड संपून जाईल, असं थेट थेट उत्तर राजकीय पत्रकार देखील राजकारण्यांना देऊ लागले आहेत.
मित्रांनो, मुंबईमध्ये राहणं, मुंबईमध्ये जगणं, मुंबईचं जीव राहणीमान सुधारणं हे फक्त आणि फक्त ठाकरेंमुळे शक्य झालं आहे. आपण गेल्या कित्येक वर्षांपासून पाहतोय मुंबईची जी प्रगती आहे, सध्या अजूनही गेल्या तीस वर्षांपासून मुंबई शहर राष्ट्राच्या देशाच्या पातळीवरती सर्वात उंचीवर आहे. ते असण्याचं कारण एकच आहे, मुंबईवरती ठाकरेंचं साम्राज्य होतं. मुंबईचे ठाकरे अनभिषिक्त सम्राट आहेत हे पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगावंसं वाटतंय. आणि या सगळ्या घडामोडी महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती आगामी होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरेंना मोठं यश मिळू शकतं, कारण की भाजपचे देखील बहुतांश नगरसेवक, मराठी नगरसेवक ठाकरे बंधूंच्या संपर्कामध्ये आहेत, ही देखील खात्रीलायक सूत्रांनी माहिती दिली आहे. जवळजवळ सत्तर ते ऐंशी विद्यमान नगरसेवक पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या मनसेच्या या दोन्ही पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी आतुर असल्याची त्यांनी मातोश्रीचे दरवाजे, कृष्ण ते शिवतीर्थाचे दरवाजे ठोठावले आहेत की आम्हाला प्रवेश द्या, आम्हाला तिकीट द्या. अशा प्रकारची भाजपकडून, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून इन्कमिंग आता ठाकरे बंधूंकडे सुरू झाल्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन ट्विस्ट येतोय. आणि बारा तारखेला हा निकाल, शिवसेना पक्षाचा चिन्ह निकाल, तो देखील उद्धव ठाकरेंच्या बाजूला लागू शकतो. या सगळ्या समीकरणांमुळे राज्याच्या राजकारणामध्ये खूप मोठा राजकीय नवीन ट्विस्ट येईल, तेव्हा मात्र ठाकरे बंधू जिंकले असतील. हीच महाराष्ट्राला दिलेली मराठी माणसांनी सर्वात मोठी गिफ्ट असेल. मित्रांनो, याबद्दल आपणास काय वाटतंय? मुंबईवरती कुणाचं राज्य हवं, ठाकरे बंधूंचं की भाजपचं? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. मुंबईत हवे तर ठाकरेच या मताशी आपण सहमत आहात का? आपल्या प्रतिक्रिया द्या.